संसार सागर सुरू असताना कधी आपण पाय घसरतो आपल्याला पताही लागत नाही. बरेचदा आपलं उत्पन्न वाढलेलं असतं, बरेचदा अनैतिक मार्गाने उत्पन्न मिळतं आणि मग शेंगदाणे, दारू, बिअरमुळे आपण ढेरपोटे होतो, ब्लड प्रेशर, डायबिटीस पेशंट होतो. काही परिस्थितीमुळे आपण कॅन्सरने ग्रस्त होतो आणि मग घर विकू की म्हैस विकू की शेत विकू अशी वाईट अवस्था येतं. आणि आफ्टर 36 हे अलार्मिंग सिच्युएशन प्रत्येकाच्या जीवनात येतं. या ठिकाणी मला हा प्रसाद मिळाला की आपण जरी पाय चुकला, जरी आपण ढेरपोटे झालेलो असलो, जरी आपल्याला खूप 700-800 जरी शुगर असली, तरी जेव्हा आपण या आश्रमात येतो किंवा तप सेवा सुमिरनचे हे नियम फॉलो करतो, तेव्हा आपण पूर्ण व्याधीमुक्त, दवामुक्त होतो आणि आपलं जीवन चांगलं होतं.